एलोवेरा म्हणजेच korfad औषधी गुणधर्मांनी युक्त असं झाड आहे. ते अगदी सहज कुठं पण उपलब्ध होते. याच्या पानापासून मिळणाऱ्या जेलचा उपयोग करून केस, त्वचा आणि अनेक आजारावर याचा उपयोग केला जातो. आणि जर तुमच्या डोक्यावर नेहमी डॅन्ड्रफ म्हणजेच कोंडा राहत असेल तर तुम्ही ॲलोवेराचा या पद्धतीने वापर करून यापासून कायमस्वरूपी सुटका मिळवू शकता. भरपूर जणांना कोंड्याची समस्या असते. केसांना नुसता हात जरी लावला ना तरी डॅन्ड्रफ खाली शोल्डरवरती पडलेला दिसतो. त्यासाठी तुम्ही जगभरातील वेगवेगळे अँटी dandruff शॅम्पू यूज केले असतील, भरपूर प्रॉडक्ट ट्राय केले असतील आणि तसेच घरगुती उपाय देखील करून पाहिले असतील आणि तरी देखील तुमच्या केसातील जर कोंडा गेला नसेल ना तर आज जो मी उपाय सांगणार आहे ना तो जर तुम्ही केला ना तर तुमच्या केसातील कोंडा कायमस्वरूपी जाणार आहे. एलोवेरा आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी एक वरदानच आहे. तर त्यासाठी प्रत्येकाने कमीत कमी आपल्या कुंडीमध्ये एक तरी झाड लावायलाच पाहिजे. तुम्ही पाहू शकता हे मी ॲलोवेराची छोटी छोटी झाडे लावली होती तर त्याला किती छान अशी पाने आलेली आहेत आणि तसे छोटे छोटे छो झाड देखील उगवलेले आहेत, खूप छान झालेले आहेत, त्यांची ग्रोथ देखील खूप छान झालेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने तुमच्या कुंडीमध्ये ॲलोवेराचं झाड नक्की लावा, खूप फायदे आहेत याचे. तर तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी ॲलोवेराची दोन पाने घेतलेली आहेत. आता ही काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि तुम्ही पाहू शकता हा जो पिवळा द्रव पदार्थ दिसतो ना तो आपल्याला पूर्णपणे जाऊ द्यायचा आहे आणि मग स्वच्छ पाण्याने हे कोरफडीचे पाने धुवून घ्यायचे आहेत आणि साईडचा काटेरी भाग काढून घ्यायचा आहे आणि यामधला जेल आपल्याला का काढून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. यासोबतच आपल्याला अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट लागणार आहे यासाठी की जी वापरल्यानंतर आपल्या केसातील कोंडा समूळ नष्ट होणार आहे. ती कोणती हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर त्यावर अगोदर प्लीज तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी पुढे येतच राहतील. तसेच या अगोदर मी चॅनलवरती एलोवेरा केसांना कसा वापरायचा आणि त्यामध्ये आपण कोणकोणत्या वेगवेगळ्या गोष्टी ॲड करून केसांसाठी त्याचा डबल ट्रिपल हेअर ग्रोथसाठी कसा वापर करू शकतो हे देखील मी सांगितलेले आहे. ते व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओच्या शेवटी मी प्लेलिस्ट देखील देईल, ते देखील तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी ॲलोवेराची दोन पाने घेतली होती, त्याच्या साईडचा काटेरी भाग पिलरच्या साहाय्याने काढून घेतला आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने यातलं जेल काढून घेत आहे. जेल काढून घेतल्यानंतर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण जेल काढून घ्यायचं आहे आणि मग एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हा जेल काढून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला दुसरी जी महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ना ते म्हणजे दही. केसातील कोंडा जाण्यासाठी दही खूप महत्त्वाचं आहे, पण ते डायरेक्ट केसावरती लावलं ना काही जणांना केस गळतीची समस्या उद्भवते. त्यामुळे आपण काय करणार आहोत, हे दही डायरेक्ट केसावरती न लावता ॲलोवेरामध्ये मिक्स करून लावणार आहोत.
म्हणजे मग याचा आपल्याला डबल ट्रिपल फायदा होईल. केस सिल्की शायनी मुलायम तर होतीलच आणि केसातील कोंडा देखील समूळ नष्ट होईल. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मी अर्धी वाटी दही ॲड केलं आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये न वाटता देखील लावू शकता, पण काय होतं हे जर असं वापरलं ना तर ॲलोवेराची बारीक बारीक कण आणि दह्याचे देखील बारीक बारीक कण केसामध्ये अडकतात, त्यामुळे ते होऊ नये म्हणून मी या ठिकाणी हे काढून घेतलेलं aloevera जेल आणि दही मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलं आहे आणि नंतर एक स्वच्छ कापड घेऊन ते गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्याच्या नंतर हे तुम्ही कॉटनच्या साहाय्याने केसावरती लावू शकता किंवा मग बोटांच्या साहाय्याने लावलं तरी देखील काही हरकत नाही. छान असं संपूर्ण स्काल्पवरती तसंच केसांच्या लेंथवरती हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि लावून घेतल्याच्या नंतर तीस ते पस्तीस मिनिट हे केसावरती असंच ठेवायचं आणि त्यानंतर माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश करायचं आहे. केसांसाठी योग्य शॅम्पू वापरणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आठवड्यातून तीन वेळेस हा उपाय ट्राय करा, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की कोंडा संपूर्ण गेलाय. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की कोंडा पूर्णपणे निघून गेलाय तेव्हा आठवड्यातून फक्त एकदा हा उपाय करायचा आहे. मग पहा तुमचे केस खूप हेल्दी होतील, तसेच शायनी आणि मुलायम देखील होतील आणि केसांची हेअर ग्रोथ देखील खूप छान होईल आणि कोंडा तर पुन्हा कधीच होणार नाही. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.